बऱ्याचदा आपण खोबऱ्याची चटणी करतो, पण खोबरं न वापरताही मी आज कैरीची चटणी तुम्हाला कशी बनवायची ती दाखवणार आहे. अगदी खोबऱ्याच्या चटणीसारखीच ती लागते, अगदी कमी वेळेत आणि छान अशी चविष्ट चटणी तयार होते. जर माझ्या चॅनलला नवीन असेल तर माझ्या थॉट्सच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हालाही ही रेसिपी आवडेल आणि तुम्ही नक्की ट्राय कराल. तर एक गृहिणी म्हणून मी माझ्या चॅनलला तुमचं स्वागत करते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आता मार्केटमध्ये कैरीचं सीझन आहेच आहे, त्याच्यामुळे मी मार्केटमधून कैरी आणलेली आहे आणि ती स्वच्छ धुवून आणि किसून नाही, त्याची साल काढून घेतलेली आहे, स्वच्छ कापून घेतली आहे ती. तर त्यानंतर मी ह्याच्यामध्ये बघा वाटणामध्ये काय काय घेतलेले आहे. एक अर्धा पेला साधारणतः शेंगदाणे, म्हणजे एक मूठभर शेंगदाणे, त्याच्यामध्ये चणा डाळ घेतली. चणा डाळ किंवा तुम्ही डाळ्या असतात त्याही वापरू शकता, पण मी शक्यतो कच्ची डाळ घेतली आहे. आणि शेंगदाणे डाळ ही मी तेलामध्ये थोडीशी अशी भाजून छानपैकी खरपूस फ्राय करून घेतली आहे. त्यामध्ये कोथिंबीर आपल्या आवडीप्रमाणे आपण कोथिंबीर घालू शकतो. तसेच लसूण आणि आल्याचे एक 4-5 तुकडे, छोटे छोटे 4-5 तुकडे आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या. तर असं मी ते मिश्रण घेतले. त्याच्यामध्ये हे मी कैरीची काप आपल्या आवडीप्रमाणे आपण किंवा कैरीचं प्रमाण आंबट किती आहे त्यावर आपण कैरी घ्यायची आहे. जास्त प्रमाणात आंबट कैरी असेल तर ती तुम्ही कमी वापरू शकता, पण ही मी गोड गोड म्हणजे ती हापूस कैरी येते, कलमी आंबे म्हणतो आपण त्याला बऱ्याचदा, तर ती कैरी गोड असते, ती फार त्याचं प्रमाण आंबट नसतं, त्याच्यामुळे ती मी भरपूर प्रमाणात घेतली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्याचं प्रमाण ठरवू शकता. तर चवीनुसार त्यात मीठ घालायचं आहे, तर मी चवीनुसार मीठ टाकले आणि त्याच्यामध्येच मीठ घातल्यानंतर एक थोड्याशा प्रमाणात जिरे तुम्ही जेव्हा शेंगदाणे आणि डाळ भाजता तेव्हा त्याबरोबर ते तेलामध्ये भाजून घेऊ शकता किंवा फ्राय करून घेऊ शकता, किंवा असे जरी तुम्ही कच्चे वाटले <coughs> तरी ते चांगलेच लागतात. तर चटणीमध्ये हे जिरे नक्की घालायचे, कारण की त्याची पेस्ट वाटणामध्येही छान लागते, एक चव येण्यासाठी जिरे लागतात. तर असे थोड्या प्रमाणात जिरे त्याच्यामध्ये टाका. तर हे सर्व प्रकारचं वाटण जे आहे ते आता आपण वाटून घेणार आहोत. तर हे वाटण वाटल्यानंतरही त्याच्यामध्ये काही पदार्थ ॲड करायचे आहेत. तर त्याच्या आधी आपल्याला हे मिक्स केलेले जे सर्व पदार्थ आहेत ते आता आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहेत. मिक्सरमध्ये बारीक करताना बऱ्याचदा आपण मिक्सरचं बटन फिरवून ते बराच काळ ठेवतो, तर असं करायचं नाही आहे. कुठचीही चटणी किंवा कुठचाही कडक पदार्थ, आता ह्याच्यामध्ये डाळ आहे ती थोडीशी कडक प्रमाणात असल्याने ती लवकर बारीक होत नाही. तर कुठचाही कडक पदार्थ बारीक करताना मिक्सर हा कमी जास्त म्हणजे फिरवला की पुन्हा बंद, फिरवून बंद, असं हा जो प्रकार आहे ना, या प्रोसेसने ती आपल्याला ती चटणी करायची आहे. तर मी त्या पद्धतीने बघा 2-3 वेळा चालू बंद चालू बंद करून ते त्याचं मिक्सअप जे आहे ते वाटण केलेलं आहे. त्यामुळे काय होतं की जो कडक पदार्थ मिक्सर शक्यतो बिघडण्याची शक्यता असते ह्या अशा पदार्थांमुळे, की कडक पदार्थ वाटताना त्यामुळे मिक्सर कंटिन्युअसली जर आपण बटन फिरवलं तर तो खराब होण्याचे चान्सेस असतात, म्हणून ही प्रोसेस. तर ही एक छोटीशी टिप्स मी याच्याबरोबर तुम्हाला सांगितली आहे. तर पहा, तरी पण देखील हे डाळ जे आहे ते बरे म्हणजे बारीक झालेली नाही आहे. त्याच्यामध्ये बाकीचे पदार्थ जरी बारीक झाले असले तरी डाळ ही आपल्याला अगदी स्पष्टपणे दिसते आहे. तर ह्याच्यामध्ये आता पाणी तर आपण घालणार आहोत, पण त्याआधी आपल्या आवडीनुसार त्याच्यात मी दही टाकते. दह्यामुळे काय होतं, एक जो टेस्ट तर छानच येते, पण एक मिक्स छान अशी प्रकारची चटणी त्यामुळे तयार होते. त्यामुळे दही आवर्जून घाला. हे दही आंबट नाही आहे, मी कमी आंबट दही वापरते, कारण की फ्रेश दही मी नुकतंच मार्केटमधून आणलेले आहे, त्याच्यामुळे ते अजिबात आंबटही नाही आहे. तर हे एक 2-3 चमचे तुमच्या आवडीनुसार तुम्ही दह्याचा देखील वापर करू शकता. तर मी एक 2-3 चमचे त्याच्यामध्ये दही टाकल्यानंतर ते मिक्सर त्याला एक जे घट्टपणा होता त्याच्यामध्ये पातळ पदार्थ ॲड झाल्यामुळे त्याचं मिश्रण बऱ्यापैकी बारीक झाले. डाळ पण चांगल्या प्रकारे वाटली गेली आहे, पण तरी तो आपल्या आवडीनुसार आपण त्याच्यामध्ये किती आपल्या प्रमाणात म्हणजे आपल्याला चटणी कशी हवी आहे, पातळ घट्ट ज्याच्या त्याच्या आवडीनुसार असते. माझ्या मुलांना बऱ्याचदा पातळ चटणी लागते, त्यामुळे मग मी त्याच्यामध्ये पाणी ॲड केलं आहे. तर हे पाण्याचं प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार की तुम्हाला त्याचा घट्टपणा कितपत हवा त्यानुसार तुम्ही ते ॲड करू शकता. तर पाणी ॲड केल्यानंतर पुन्हा मी त्याला मिक्सरमध्ये फिरून छानपैकी फिरून घेतलेले आहे. तर एक अर्धा एक मिनटं मला त्याच्यासाठी अर्धा मिनटं तरी मला लागला. तर त्यामुळे एक चटणी एक छान उत्तम प्रकारे अशी मिक्सअप झाली आहे आणि हवं तसं आपल्याला ज्या प्रमाणात आपल्याला पातळ जाड हवी आहे तसं आपण बनवून घेऊ शकतो. तर ह्याच्यामध्ये अजून एक पदार्थ ॲड करायचं म्हणजे बऱ्याचदा बऱ्याच लोकांना आंबट गोड चटणी आवडते, तर हा एक आवडीचाच भाग आहे मी म्हणेल. तर माझ्या घरातही मुलांना आणि मिस्टरांना आंबट गोड चटणी आवडते. मीच एकटी अशी की मला गोड आवडत नाही, पण मला त्यांच्या आवडीमुळे मला बऱ्याचदा त्याच्यामध्ये मी बरेचसे लोक चटणीमध्ये साखर टाकतात. साखर हे तुम्ही टाकू शकता, पण माझा गोड पदार्थ बनवण्याचा जास्त मुलांच्या दृष्टिकोनातून गुळाचा वापर जास्त असतो, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये एक चवीप्रमाणे म्हणजे एक आंबट गोडपणा येण्यासाठी त्याच्यामध्ये एक बघा अर्धी मूठ मी त्याच्यामध्ये एक साधारणतः 1 टीस्पूनच म्हणू आपण, तर तो गूळ मी त्याच्यामध्ये ॲड केला आहे. तर ह्या गुळाने काय होतं माहिती का, की जर तुम्हाला सांबार वगैरे पण जर बनवायचं असेल तर गुळाने जो कलर आहे ना तो कलर पदार्थासाठी टिकून राहण्यासाठी आपल्याला मदत होते. एखाद्या पदार्थाला आपण म्हणतो ना तरी येण्यासाठी, रंग तसाच राहण्यासाठी, तर तो रंग तसाच राहावा म्हणून गुळाचा वापर शक्यतो करा, कारण की त्यामुळे पदार्थाचे रंग चेंजेस होत नाहीत, त्याचा जो डार्कनेसपणा असतो तो तसाच टिकून राहतो. तर गूळ टाकल्यानंतर मी पुन्हा या चटणीला एकत्र करून घेणार आहे. तर मी मिक्सरमध्ये पुन्हा ते फिरवून घेतले, कारण की गुळाचे बारीक बारीक खडे होते, तर ते पूर्णपणे बारीक होऊन त्या चटणीमध्ये मिक्स व्हावेत त्याच्यासाठी मी पुन्हा मिक्सरला हे चटणी फिरवून घेतली आहे. तर आपण आता पाहणार आहोत एक उत्तम प्रकारची अशी चटणी तयार झाली आणि त्या चटणीचा रंग देखील अजिबात चेंज झाला नाही आहे. गावरान कोथिंबीर मी त्यासाठी वापरली आहे, पण कोथिंबीरचं प्रमाण फार ठेवलेलं नसून देखील चटणीचा रंग हा अगदी छान उत्तम हिरवा आहे. आणि ह्याच्यामध्ये मी खोबरं वापरलं नाही, हे चवीने अजिबात लक्षात येत नाही. अगदी आपण खोबऱ्याची चटणी बनवतो त्यापेक्षाही उत्तम अशी छानशी चटणी लागते. तर चटणी सगळं काढून घेतल्यानंतर त्याला आपल्याला फोडणी द्यायची. तर फोडणी देण्यासाठी आपण तुमच्या वापरानुसार तुम्ही जे तुमचं तेलाचं प्रमाण कसं जे असेल त्याप्रमाणे तुम्ही तेल घेऊ शकता. तर मी 1 टीस्पून साधारणतः 1 चमचा तेल फ्राय पॅनमध्ये घेतलेले आहे. तर त्याला आता आपण तडका देणार आहोत त्या चटणीला. तर ते चटणी ही आपण बऱ्याचदा फोडणी दिल्यानंतर काही लोकांना सवय असते की ती गरम करायची. तर चटणी ही गरम करू नका. चटणी गरम केल्याने त्याची टेस्ट देखील बिघडते आणि त्याचा रंग देखील बिघडतो. तर ह्या दोन गोष्टी स्किप करण्यासाठी चटणीला कधीच फोडणी द्यायची नाही. चटणीला फक्त एक तडका म्हणून आपण राई, एक गरम कडक तेल तापल्यानंतर पहा त्याच्यामध्ये जिरे, राई या दोन पदार्थ टाकल्यानंतर आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता देखील ॲड करू शकतो. कढीपत्ता पण चवीला चटणीमध्ये खूप छान लागतो, तर तो तुम्ही नक्की वापरा. मीही वापरते, पण सध्या अवेलेबल नसल्याने मी तो स्किप केला आहे. तरी देखील ही चटणी छानच झाली आहे असं मी तुम्हाला सांगेन. तर त्याच्यामध्ये मी आता सध्या फक्त जिरे आणि मोहरी या दोन पदार्थांची अगदी तेल कडकडीत तापून त्याला फोडणी दिलेली आहे. तर ही फोडणी दिल्यानंतर गॅस बंद केल्यानंतर देखील कडक त्याला अशी एक अर्धा मिनटं तरी त्याला पूर्णपणे तेलामध्ये गरम होऊ द्यायचं आहे आणि नंतर ती गरम केलेली फोडणी ही चटणीमध्ये टाकायची. पहा अगदी कडकडीत असा तडका चटणीला बसलेला आहे आणि ह्या प्रोसेसमुळे जी टेस्ट चटणीला येते ना ती खूप अप्रतिम आहे. अशी आपली छान प्रकारे इडलीसोबत लागणारी चटणी मी तुमच्यासोबत आज शेअर केली आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली, रेसिपी आवडल्यास चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या Thoughts या चॅनलला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि पुन्हा अशाच वेगवेगळ्या रेसिपीज विचारांसोबत मी तुमच्यासोबत जोडली जाणारच आहे. तोपर्यंत धन्यवाद.